पोलिसांना ना पर्वा ना काळजी, रस्त्यावर खोदकाम करण्याचं काम जेलमधील गुख्यात गुंडांना दिलं. सोलापूर जिल्हा कारागृहातल्या कैद्यांबाबत धक्कादायक प्रताप कारागृह प्रशासनाने केल्याचा समोर आले आहे. कारागृहात शिक्षा भोगणाऱ्या कैद्यांना रस्त्यावर उतरवत खोदकाम करायला लावल्याचा अजब प्रकार केल्याचं उघड झालं आहे. कारागृहात कमी दाबाने पाणीपुरवठा होत असल्याने कारागृह प्रशासनाने हा धक्कादायक प्रकार केल्याचं कबूल केलं आहे. पाण्याच्या कलेक्शनसाठी पालिकेकडे अर्ज करूनही पालिकेने कनेक्शन दिलं नसल्याने कैद्यांना रस्त्यावर उतरवत खोदकाम केल्याची प्रतिक्रिया कारागृह प्रशासनाने अधिकारी प्रदीप बाबर यांना दिली आहे. एकदा कैदी पळून गेला असता तर याला जबाबदार कोण, असा सवाल उपस्थित होत आहे. मीडियाने सवाल केल्यानंतर हे रस्त्याच्या खोदकामाचे काम थांबवून कैद्यांना पुन्हा कारागृहात नेण्यात आले आहे. नक्की काय घडलं? सोलापूर जिल्हा कारागृहात शिक्षा भोगणाऱ्या कैद्यांना भर रस्त्यात गर्दीच्या ठिकाणी उतरवून त्यांच्याकडून खोदकाम करून घेतल्याचा धक्कादायक प्रकार सोलापूर जिल्हा कारागृह प्रशासनाकडून घडलाय. कारागृहात कमी दाबाने पाणीपुरवठा होत असल्याने जेल प्रशासनाने जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये पालिकेला पत्र लिहित कारागृहात नवीन पाण्याच्या कनेक्शनची मागणी केली होती. मात्र वेगवेगळ्या कारणांमुळे पालिकेने कनेक्शन दिलं नसल्याने स्वतः कैद्यांच्या माध्यमातून खोदकाम करून घेत असल्याचं कारागृह प्रशासनाने अधिकारी प्रदीप बाबर यांनी प्रतिक्रिया दिली. कारागृहातील कैदी गर्दीच्या ठिकाणी खोदकाम करण्यासाठी उतरवल्याचा गंभीर व धक्कादायक प्रकार समोर आल्याने शहरात मोठी खळबळ उडाली आहे. एकदा कैदी पळून गेला असता तर याला जबाबदार कोण, असा सवाल उपस्थित केल्यानंतर खोदकामाचे काम थांबवून कैद्यांना पुन्हा कारागृहात नेण्यात आले.